हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते.
पाऊस खूप येतोय आणि खूप छान पडतोय आणि इतक्या मस्त पावसामध्ये छान अशी आपली भजी झालीच पाहिजे. तर मस्त गरम गरम भजी आणि गरम गरम वाफाळलेला चहा, आहा काय कॉम्बिनेशन आहे ना. तर आज मी हेच करणार आहे आणि करता करता तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. आपण कांदा भजी करू शकतो किंवा बटाट्याची भजी जी की बाहेर आपल्या गाडी हां बाहेर गाडीवर भेटतात, तर तशी मी भजी करणार आहे. आणि अशा पावसाळ्यामध्ये खूप छान वाटतं खायला सुद्धा, एन्जॉय करायचा पाऊस आणि गरम गरम चहा. तर वेळ न घालवता सुरुवात करूया. आणि इथे पाऊस पडतोय, तर बघू शकता, तुम्हाला तर मी दाखवलं होता पाऊस. तर इतकं उजेड आहे पण दिसत नाही एवढा पाऊस, पण पडतोय तर खरंच मोठा.
तर बाहेर खूप पाऊस पडतोय आणि मध्येच जोरदार पाऊस पडतोय, थोडा रिमझिम पडतंय. तर पाऊस तर चालूच आहे, पण पावसाळ्यात गरमागरम अशी भजी खायला किंवा ग भजीबरोबर चहा, हे कॉम्बिनेशन किती छान वाटतं ना. चहाबरोबर भजी ह्याचं कॉम्बिनेशन तर माहितीच आहे आपल्या सगळ्यांना आणि सगळ्यांना आवडतो. पण कसं आपल्याला जेव्हा जेवणाची कंटाळा आला आहे आणि पाऊस येतोय आणि गरमागरम असं आपल्याला जेवण पाहिजे, तर आपल्याला जर घाईच्या टायमाला म्हणा किंवा कंटाळा आला आहे जेवण करायचं, तर आपण डाळ भात हा प्रकार करत असतो. पण गरमागरम पावसाळ्यात डाळ भात आणि त्याचबरोबर गरमागरम अशी बटाट्याची भजी आणि त्याच्याबरोबर मिरच्या अशा तळलेल्या, तर किती छान कॉम्बिनेशन वाटेल ना. आहा, पावसाळ्यात हे जेवणसुद्धा किती छान वाटतं. त्याच्याबरोबर लोणचं, डाळ भात आणि भजी हेच आपण आज करणार आहोत. तर मी हे साधं सिंपल पण अत्यंत छान असं लागणारं जेवण, रुचकर चविष्ट लोणचं त्याच्याबरोबर तोंडी लावायला किती छान वाटतं ना. तर हे साधं सिंपल जेवण आज मी करणार आहे आणि करता करता तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. जास्त करून बटाट्याची भजी मी कशी करते हे पण सु तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर चला आता मी सुरुवात करते. तर मी ना तुरीची डाळ घेतली आहे, त्याचबरोबर तुम्ही बघितलं थोडीशी मुगाची डाळ घेतली आहे. तर तुरीची डाळ मुगाची डाळ छान धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये आता टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या चार छान असे चार पाच टाकलेले आहेत. तर हिरव्या मिरच्या टाकल्या ना जरा चवीला छान लागतात. त्याचबरोबर मी हळद टाकली. थोडंसं तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, कारण डाळीमध्ये तेल टाकलं ना शिजवताना तर डाळीचं पाणी वरती येत नाही आणि कुकरसुद्धा खराब होत नाही. तर आता एकीकडे डाळ लावून झाली आहे माझी आणि एकीकडे मी भात लावते. तर भात आणि डाळीचं कॉम्बिनेशन आणि गरमागरम डाळ किती छान वाटते ना, आहा. आणि त्याचबरोबर लोणचं, काय सांगू, मला इतकं आवडतं ना खरंच हे. आणि साधा सिंपलच बेत असतो पण किती छान वाटतं ना. तर आता म्हटलं हे डाळ भात आणि त्याचबरोबर मी भाजी तर करणार होती, पण म्हटलं नको, आता गरमागरम भजीच छान वाटेल, त्याच्यामुळे मी बटाट्याची भजी करते. तर आता माझी डाळ भात सगळी शिजून झाली आणि बघू शकता डाळ जरासुद्धा वरती आली नाही. तर आता मी डाळ अशी घोटून घेऊ शकतो आपण, तर असं चमच्याने पण छान गोठली जाते. आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकते, कारण मी थोडं कमी पाणी टाकलं. पाणी जास्त डाळीमध्ये टाकलं ना तर डाळीचं पाणी वरती येतं, त्याच्यामुळे थोडं जरा पाणी कमीच टाकायचं, म्हणजे डाळ शिजली पण जाते आणि छान असं गाळ डाळीचा होतोच होतो. तर आता मी त्याच्यामध्ये मी आता पाणी ओतून घेतलं आहे आणि हलवून घेतलं आहे छान. तर आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये आपण डाळीला आता फोडणी देणार आहे. कढईमध्ये मी मोहरी टाकून घेतली आहे, त्याच्यानंतर जिरं टाकलेलं आहे. छान असं जिरं राई अशी तडतडली ना तर त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण छान असा तेलामध्ये तडतडल्यावर त्याच्यामध्ये आता लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. तर असं हिंग थोडीशी फोडणीला द्यायची आहे. तर हिंग डाळ शिजताना सुद्धा आपण टाकू शकतो. तर आता छान अशी फोडणी दिली, थोडा वेळ परतवायची आणि लसूण वगैरे छान लालसर झाल्यानंतर आता डाळ ओतून घेते. डाळीची एक पद्धत अजून सांगेल मी. तुरीची डाळ, मसुरीची डाळ, मुगाची डाळ ह्या तिन्ही डाळी ना मिक्स करायच्या आणि त्याच्यामध्ये छान स्वच्छ धुवून कांदा चिरलेला उभा किंवा बारीक चिरा तो कांदा टाकायचा, हिरवी मिरची आणि छान अशी हळद वगैरे टाकून शिजवायची डाळ. त्याच्यानंतर आहे ना ते शिजल्यावर कढीपत्ता, राई, जिरं वगैरे आपण जेव्हा टा डाळीला फोडणी देतो ना हिंग, त्याच्यानंतर त्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाका. तर खूप सुंदर असं हे डाळ लागते. तुम्ही नक्कीच तशा पद्धतीने सुद्धा करून बघा. तर आपली डाळ छान कडून झालेली आहे आणि आता त्याच्यावर मी कोथिंबीर टाकले. कोथिंबीर आणि त्याच्यावर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा खिसलेलं टाकू शकता. खूप खूप छान लागतं. तुम्ही नक्की करा तसं, बघा, ट्राय करा. तर आता आपला डाळ भात एकीकडे सगळं झालेलं आहे. तर आता बटाट्याची भजी करायची आहे, त्यासाठी मी तीन बटाटे घेतलेत आणि बटाट्याचे असे गोल चकते करून घेतलेत. तर त्याच्यात तुम्ही ना पाण्यामध्ये मीठ सुद्धा टाकू शकता, पण आता मी नुसतंच पाण्यामध्ये बटाटे चकत्या करून टाकल्यात, कारण बटाटे काळे पडतात, त्याच्यामुळे गोलाकार असे बटाट्याचे चकते करून मी पाण्यात प्लेटमध्ये ठेवलेत. आता इथे मी चण्याचं पीठ घेतलंय, किंचित हळद टाकायची, आपल्याला हळद जास्त टाकायची नाही, नाहीतर भज्याचा कलर बदलतो, त्यामुळे खूप कमी, आणि जर नाहीच टाकली ना हळद तरीसुद्धा चालेल. त्याच्या चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि अंदाजे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच पाणी टाकलं ना तर मग गुठळ्या होतात चण्याच्या पिठाच्या, त्याच्यामुळे ना थोडं थोडं पाणी टाकत टाकत आपण हलवत राहायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून टाकून अशी मी पेस्ट केलेली आहे चण्याच्या पिठाचं. तर असं आपल्याला पीठ तयार करायचं आहे, म्हणजे जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. तर जास्तच घट्ट नाही करायचं, घट्ट केलं ना तर मग ते असे भजी असे वातड म्हणजे वेगळंच असं घट्टसारखं रब जाड जाड असं आवरण लागतं किंवा काय, तर त्याच्यामुळे ना व्यवस्थित असं पातळ पण नाही आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही, व्यवस्थित असं आवरण लागलं पाहिजे त्याला, तसं करायचं आहे. बघू शकता मी केलं आहे. आणि थोडंसं आपल्याला सोडा टाकायचा आहे, खायचा सोडा टाकायचा आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा हलवायचं आहे. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर मी आता बटाट्याच्या भजीला बघितलं तुम्ही कोथिंबीर टाकली, तर तुम्ही त्याच्यावरती कोथिंबीर नक्की टाका पिठामध्ये. तर बटाट्याची जेव्हा आपण भजी करतो ना तो खूप सुंदर असं बटाट्याच्या वरती ना कोथिंबीरचं आवरण दिसतं, त्याच्यामुळे कोथिंबीर नक्की टाका. तर मी लाल मिरची पावडर वगैरे काहीच टाकलेलं नाही, फक्त हळद, मीठ आणि खायचा सोडा टाकला आहे तुम्ही बघितलं. आणि हळद पण स्किप करू शकता, कारण हळद जर जास्त झाली तर बटाट्याचा भजीचा कलर चेंज होतो. तर आता छान असं आपलं पीठ तयार झालं आहे आणि बटाट्याची भजी आपण करून घेऊया. तर तेल असं कडकडीत छान गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाले की नाही आधी बघण्यासाठी थोडंसं पीठ तेलामध्ये टाकून बघायचं आहे आणि त्याच्यानंतरच बटाट्याची भजी आपण करायला सोडायचे आहेत. तर तेलामध्ये आता एक एक सोडून घेते आणि भजी तयार करून घेऊया. बटाट्याची भजी करताना ना तेलामध्ये सोडताना जास्त गर्दी करायची नाही, म्हणजे मोजकेच जेवढं बरं व्यवस्थित असे ला राहील त्याचप्रमाणे तुम्ही बटाट्याची भजी सोडा. आणि तेलामध्ये म्हणजे टाकलं ना तर छान हलवता येईल, त्यांना पण स्पेस पाहिजे तळायला. त्याच्यामुळे आता मी बघा चार पाचच टाकले, कढई मोठी आहे त्याच्यामुळे पाच टाकलेले आहेत बटाट्याची भजी, जास्त गर्दी केली नाही आहे. आणि आता छान असे बघा बटाट्याच्या भजी आपले तयार होतात आहे. मीडियम गॅस ठेवायचा, बारीक गॅस केला तर बटाट्याच्या भजीला पूर्ण तेल पितं आणि तेलकट होतात. आणि जर फास्ट गॅस केला तर आतून असे कच्चे कच्चं पीठ राहतं आणि वरून नुसतंच लालसर कलर येतो. त्याच्यामुळं गॅस फास्ट करू नका आणि बारीकसुद्धा करू नका. मीडियम गॅसवर छान अशा आपण बटाट्याची भजी तयार करून घेऊया. मध्ये मध्ये असं थोडं हलवत राहायचं, कारण एक साईडनेच नाही तर लागेल आणि करपेल, त्यासाठी ना थोडं थोडं मध्ये मध्ये हलवा. आणि आता तुम्ही बघू शकता आपल्या बटाट्याच्या भजी छान अशी कुरकुरीत असे तळलेले गेलेले आहेत. तर असे नरम पण नाही तळायचे आणि एकदम कडक पण नाही, असे आपले खुसखुशीत भजी बटाट्याची झाली पाहिजे, तशी तळा मीडियम गॅसवर. आता बघा त्याचप्रमाणे आता बाकीचे बटाट्याचे भजी आपण करून घेऊया.
कढईमध्ये ना जास्त भजी एकत्र टाकू नका, गर्दी करू नका. म्हणजे जितक्या आपल्या कढई छोटी मोठी असेल तेवढ्याप्रमाणे त्या बटाट्याची भजी किंवा आपण भजी करताना टाकायचं, नाहीतर मग गर्दी होईल आणि मग ते व्यवस्थित तळलं घेत जात नाही. त्याच्यामुळं ना मोजकीच भजी टाका. तर आता बघू शकता तुम्ही खूप छान अशी बटाट्याची भाजी आपले फुगलेले आहेत आणि खूप सुंदर असे झालेले आहेत भजी, बघूनच असं समजतं. तर आपली भजी एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे. तर छान अशी आपल्या सगळ्या बटाट्याच्या भजी करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता, आणि खूप छान असे फुगलेले सुद्धा आहे. तर भजी म्हटलं तर मिरच्या तर तळलेल्या छान लागतात, तर त्या आता मिरच्या मी तळून घेते. तर कडकडीत असं गरम तेल आहे तर त्याच्यात मिरच्या पटकन भाजल्या जाईल, तळल्या जाईल. तर आता ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत आणि जर तिखट असेल ना मिरच्या तर त्यातल्या बिया काढायच्या आणि त्या आपण मध्ये चीर पाडून टाकू शकतो तळायला. तर ह्या आता कमी तिखटाच्या मिरच्या आहेत त्याच्यामुळे मी ह्याच्या आतमधल्या बिया काढल्या नाहीत आणि वरती अशा तेलामध्ये टाकलेल्या आहेत, किंवा मीठ मिरचीमध्ये घालून सुद्धा तुम्ही तळू शकता. तर आता तुम्ही बघू शकता आपली बटाट्याची भजी खुसखुशीत अशी झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते ह्याचं एकदम आवरण बघा अलगद निघतंय आणि किती छान असा पापुद्रा निघाला आहे बघा बटाट्याच्या भजी. आणि बटाट्याचं पूर्ण आतमध्ये आहे आणि वरचे पूर्ण असं वेगळं व्यवस्थित निघालेलं आहे. म्हणजे याच्यावरून आपली बटाट्याची भजी खुसखुशीत अशी तयार झाली आहे. तर चला आता मी त्यांना देते टेस्ट करायला. खावा. पावसाळा स्पेशल बटाट्याची भजी केली आणि त्याचबरोबर ही चटणी केली आहे. तर आर्याच्या पप्पांनी सांगा ही चटणी केली आहे आणि इतकी उत्तम झाली आहे चटणी ना काय सांगू. आणि ह्याची रेसिपी मी नक्कीच विचारणार, कारण मी ते बनवत होते तेव्हा मी खाली नव्हते आणि त्यांच्या हाताला इतकी चव आहे ना काय सांगू. पण मला तुम्ही आता रेसिपी सांगा ह्याची, जरा काय टाकलं ह्याच्यामध्ये?
टॅमॅटो,
हां,
लसणाच्या चार पाकळ्या, कोथिंबीर आणि आलं थोडंसं.
हां, हां, अच्छा,
आणि दहा बारा मिरच्या.
दहा बारा मिरच्या
झाली. ग्राइंड करायची, रफ ग्राइंड करायची.
हां बघा बरं मी बोलते, ह्याच्यात हिरव्या मिरच्या, दोन चार लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि टोमॅटो घेतला आहे त्यांनी.
अर्धा टमॅटो
किती टाकला टोमॅटो?
अर्धा.
अर्धा. नको गॅस बंद नको करू, अर्धाच टाकला आहे. पण इतकी चटणी स्वादिष्ट आहे ना खरंच की बाहेर अशी हॉटेलमध्ये पण भेटणार नाही अशी चटणी.
आणि अद्रकचा थोडा तुकडा.
हा सांगितलं मी, पण खूप छान झाली आणि बटाट्याच्या बरोबर इतकी छान लागते ना, तुम्ही नक्की करून बघा ही चटणी. जर मी असते ना तर मी याचा व्हिडिओ शूट केला असता, पण मी नव्हते, पण मला इतकी चटणी आवडली म्हणून मला शूट करावंसं वाटलं आणि त्यांना रेसिपी विचारली खास तुमच्यासाठी. तर तुम्ही नक्की करून बघा ट्राय. चला आता मी ना बटाटा मी भजी करते गरम गरम, त्याचबरोबर खाते सुद्धा.
बटाटा.
तर हे घ्या, हे घ्या, <laughs> सांगा. हे बघा चटणीवर घेतले त्यांनी बटाट्याची भजी.
हम्म.
छान ना, खरंच अतिउत्तम लागते. नक्की करून तुम्ही ट्राय करा बघा. हे बघा, चला आता बनवते मी. चला तर मग व्हिडिओचा मी इथेच एंड करते. कसा वाटलं तुम्हाला हा पावसाळी बेत म्हणजे बटाट्याची गरमागरम भजी आणि त्याचबरोबर गरमागरम डाळ भात आणि तोंडी लावायला छान असं लोणचं. तर बाहेर पाऊस पडतोय आणि हे असं साधं सुधं जेवण खूप सुंदर लागतं. तर त्याचबरोबर बटाट्याची खुसखुशीत अशी भजीसुद्धा करून बघा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.